नमस्कार, आवाज जनतेचा या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मी साक्षी वाघ. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. ओबीसी आंदोलकांचे शिष्टमंडळ आणि राज्य सरकारची मुंबई बैठक संपन्न. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह छगन भुजबळ, पंकजा मुंडे आणि विजय वडेट्टीवारही उपस्थित. ओबीसींसाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन होणार, शिष्टमंडळाच्या बैठकीत निर्णय. लोकसभेला जास्त जागा हव्या होत्या, मात्र मविआमधील एकीसाठी दोन पावलं मागे घेतली, पुण्यातील बैठकीत शरद पवारांचे मोठे वक्तव्य. सगेसोयऱ्यांचा प्रश्न सोडवण्याबाबत मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय. आगामी पावसाळी अधिवेशनात सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेऊन चर्चा होणार. अटल सेतूला पडल्या मोठ्या भेगा, तीनच महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते उद्घाटन. छगन भुजबळांची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करणारा तू कोण? लक्ष्मण हाकेंचा मनोज जरांगे पाटलांवर पलटवार. पोर्शे अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीसाठी कोर्टात हाय प्रोफाईल वकिलाचा युक्तिवाद अन् न्यायालयाचे सरकारवर ताशेरे. खलिस्तानी दहशतवादी निज्जरसाठी कॅनडाच्या संसदेत मौन, भारताकडून जोरदार प्रत्युत्तर. विश्वचषकातील आगामी सर्व सामन्यात तीन फिरकीपटू खेळणार, अफगाणिस्तानच्या विरुद्धच्या विजयानंतर रोहित शर्माने सांगितले रहस्य. स्मार्ट सिटीच्या धर्तीवर आता होणार स्मार्ट व्हिलेज, नितीन गडकरी यांचा पुढाकार. राज्य सरकारचा मोठा निर्णय, मृदा व जलसंधारण विभागातील सहाशे पन्नास पदांसाठीची फेरपरीक्षा. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करणारे मुख्य पुजारी लक्ष्मीकांत दीक्षित यांचे निधन, शहाऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. कर्मचारी ऑफिसला उशिरा येण्याआधी आता दहा वेळा विचार करणार, केंद्र सरकारने आणलाय नवा आदेश. स्विस बँकेतील भारतीयांच्या ठेवीत घसरण, एसएनबीच्या अहवालातील निरीक्षण. हरियाणामध्ये अग्निशमन उपकरणे बनवणाऱ्या कंपनीत भीषण स्फोट, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. अल्पवयीन मुलाला कोठडीत ठेवणे कैद नाही का? पोर्शे अपघाताप्रकरणी पोलिसांवर उच्च न्यायालयाचे ताशेरे. ईपीएफओकडे एप्रिलमध्ये विक्रमी सदस्य नोंदणी, सदस्य संख्येत अठरा लाख ब्याण्णव हजारांची भर. भारतीय संघाचे नॉनस्टॉप क्रिकेट, वर्षभरात सामने अन् मालिकांचा भडीमार. महाराष्ट्र पोलीस देशात बनणार अत्याधुनिक, एआयच्या वापरात फडणवीसांनी दिली माहिती. आजच्या सुपरफास्ट बातम्यांमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात.